नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मी आहे जय आणि मी आज लवकर उठलोय कारण मला बाहेर जायचं होतं. ते कुठे ते तुम्हाला समजेलच. तर पटकन मी आंघोळ केली. बापरे काय थंडी आहे, कुडकुड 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 कुडकुड. एवढी थंडी वाजून पण मी शेवटी बनेलाच घातला. आणि आता शायनिंग मारत मारत मला लागली होती भूक, म्हणून काय खाऊ काय खाऊ विचार करून करून मला आठवलं की अरे आईने लाडू केले शेंगदाण्याचे. तर पटकन गेलो, डबा उघडला आणि मी खायला घेतलं. आता मला करायचं होतं पार्सल पॅक. तर पार्सलवर एक पिनकोड नव्हता म्हणून मी त्यांना मेसेज केला, पण तेवढ्यात मला आठवलं की अरे गुगलवरून पिनकोड घेऊ शकतो, म्हणून मी गुगलवरून पिनकोड घेतला, तो फिल केला आणि आता आपलं झालं आहे पार्सल पॅक. आता पार्सल पॅक झालं, आता आपल्याला जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे? पोस्टात. तर मी पटकन आवरला, गाडीची चावी घेतली आणि गेलो लिफ्टमध्ये. लिफ्टमधून गाडी काढली आणि निघालो पोस्टाच्या दिशेने. पोस्टात गेलो. बापरे बरं झालं आज खूप म्हणजे इतकी कमी गर्दी होती ना, तर कमी गर्दीमुळे आपलं काम लवकर झालं आणि मी पटकन सुटलो. तर आपलं पार्सल गेलेलं आहे आणि आता भेटूया आपण उद्या. बाय.